नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातील जो राजापूर तालुका आहे आणि त्या राजापूर तालुक्यातील सौंदळे गावी आलेलो आहेत. माझ्याबरोबर सरोजिनी पाटील आहेत, ज्या बांबू महान्यूजच्या को फाउंडर आहेत. आणि आम्ही आज म्हणजे मी वारंवार या बांबू शेतीला भेट दिलेली आहे, पण सरोजिनी तर ही स्थानिक प्रजातीची जी लागवड आहे त्या संदर्भात आपण घाग सरांशी बोलणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
ही ही जी लागवड केली तर याचे बियापासून करतात की कसं करतात हे?
हं. कंदापासून.
बरं, म्हणजे कंद काढता तुम्ही?
कंद प्रॉपर कंद मी म्हणजे लोकांकडून घेऊन आलो होतो.
हां, बरं, म्हणजे परिसरातले गोळा केले तुम्ही?
कोणाकडे पाच मिळाले, कोणाकडे दहा मिळाले, कोणाकडे पन्नास मिळाले, कोणाकडे शंभर मिळाले. परिसरातलेच गोळा केले, गावातले, गावाच्या बाहेरचे, तालुक्यात फिरलो पूर्ण आणि तिथून गोळा केले मी.
बरं बरं बरं, हां हां. मग किती किती कंद आणले सुरुवातीला तुम्ही?
सुरुवातीला मी लावले दीडशे लावले, शंभर ते दीडशे लावले सुरुवातीला सुरुवातीला.
बरं, म्हणजे फक्त दीडशे सुरुवातीला लावले.
आणि दुसऱ्या वर्षी जेव्हा ह्याचं उत्पन्न मला समजलं तर पुढच्या वर्षी मी एक हजार आठशे आणले
बरं, हां, म्हणजे ते विकत आणले का?
विकत विकत विकत.
बरं बरं,
त्यावेळेला त्या फक्त चार ते पाच फूट कंद, बाकी मी काय आणलेलं नाही, कारण
हां, कंद तेवढा. हां, वरची काठी नाही, तुम्ही फक्त कंद तेवढा आणला.
कंद तेवढा आणला. तो म्हणला हे हा तुम्हीच घ्या आणि तुम्ही जो काय तो विका, तर मला काय ह्याची गरज नाही.
बरं, हां हां हां, बरं. मग असे तुम्ही नंतरच्या वेळी हे केले.
हां हां,
आणि किती एकरात लागवड झाली?
सात एकर, पूर्ण सात एकर एका वर्षी.
पूर्ण सात एकरात झाली एका वर्षी.
एका वर्षी पहिली जे शंभर दीडशे ते लावले ते, दुसऱ्या वर्षी एक हजार आठशे बांबू लावले प्रॉपर.
पण तुम्ही हे जे लागवड केली ना जेव्हा, की तुम्हाला हे सगळं करू वाटलं, तुमची ह्यामध्ये जमीन आहे ती कमर्शियल लँड म्हणून तुमची गुंतणार होती, तर लोकांचा प्रतिसाद कसा होता या गोष्टीकडे बघण्याचा?
हां, होय होय. रोती लोकांचा प्रतिसाद तर एकदम म्हणजे गिनतीच नाही त्याची. म्हणजे म्हणजे हा वेडा आहे, वेडामध्ये आता बाकी शब्द वापरत नाही मी.
बरं, हां, बरं, हां, नाही पण चांगली आहे ना प्रजाती वगैरे.
हां हां, नाही नाही, जाती चांगली आहे, सर्व काही चांगलं आहे, हे माझ्यासाठी चांगलं होतं. पण लोकांचा जो जमाव आहे इथे गावातली गावातली गावाच्या बाहेरचे काय आले नव्हते, गावातले म्हणजे काय येड्यासारखा लावताय हा बांबू, ह्याची ह्याच्यामध्ये गिनती आली.
बरं, हां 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 हां, बरं, हां
आणि मग घरच्यांना पण विचारायला लागले ते काय हे करतोय काय करतोय.
हां,
म्हणजे साडेतीन ते चार फुटाचा कोणी बांबू लावलेच नाही, लावला तो किती फुट, अठरा ते वीस फुटाचा लावला आणि सपोर्ट, त्याला सपोर्ट, हां झाडाला धरूनच लावला.
बरं बरं, हां हां, एकदम असं हां, सपोज झाडाला. हां,
आता मी काय केलं, वेगळंच केलं ते, साडेतीन ते चारच फुटाचा लावला आणि लावत गेलो.
बरोबर,
त्याच्या उत्पन्न होणारच ह्याच्यात, म्हणजे शंभर टक्के आम्ही म्हणजे
दाखवणार. आणि तुम्ही सैनिक पेशातून निवृत्त आल्या झाल्यानंतर इथं काम सुरू केलं, मग तुम्ही खूप धीरानं काम केलं.
हो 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 हो.
बरं, पण आता आता हे जे जमीन तुम्ही घेऊन केली ती पूर्व म्हणजे पूर्वीपार तुमचीच होती का?
आता ही जमीनच मी हो नाही, ही जमीन मी माझी मुंबईची खोली विकून ही जमीन घेतली.
बरं, म्हणजे तुम्ही इन्व्हेस्टमेंट तिकड इन्व्हेस्ट म्हणजे तिकडली काढून इकडे केली.
हां, अच्छा, इन्व्हेस्टमेंट, हो हो, ती म्हणजे इकडे केली त्याच्यामुळे.
बरं, गावी आल्यावर गावी आल्यावर बरं,
हां, नव्याने, हो नव्याने म्हणजे ते म्हणजे हा डोंगरामध्ये हे काय होईल,
बरोबर, एकच मिनिट. पण घाग साहेबांशी बोलताना एक जाणवलं की अ, ज्यावेळी एखादी गोष्ट आपण सुरुवात करतो त्यावेळी अ, त्याच्याबद्दलचं लोकांचं मत अ, जरी अनुकूल नसलं तरी आपण आपल्या ध्येयासाठी आप- जिद्दीने काम केलं पाहिजे. आणि एक माजी सैनिकानं ही फुलवलेली जी बाग आहे ती शेती म्हणून केलेली आहे, तर तो खूप मोठा अनुभव आहे. तर खरंच सर तुमचं अभिनंदन करायला पाहिजे की सर या पद्धतीचं तुम्ही काम केल्यामुळे लोकांच्या पुढे एक आदर्श राहिला.
हो, धन्यवाद. <laughs> हो हो.